हा फक्त आकड्यांचा खेळ आहे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात किती पैसे पडणार हा प्रश्न आहे आणि शेतकरी आज अपेक्षा करत होता की पंजाबसारखं जे राज्य आहे ते सिंगल इंजिन सरकार असताना त्यांच्याकडे त्यांच्या पाठीमागं केंद्र सरकार नसताना जर पन्नास हजार प्रति हेक्टरी मदत करू शकत असेल तर महाराष्ट्र सरकार सुद्धा करेल काल परवा गृहमंत्री येऊन गेले उद्या पंतप्रधान मोदी येत आहेत त्यामुळे अशा वेळेस महाराष्ट्र सरकारच्या वतीने सुद्धा पंजाबपेक्षा जास्त मदत खर तर राज्यातल्या शेतकऱ्यांना होणं अपेक्षित होतं आणि सगळ्यात महत्वाची शेतकऱ्यांची सगळ्यांची जी अपेक्षा होती की ही योग्य वेळ नाही का म्हणजे अडुसष्ट लाख हेक्टरवरलं शेत तर म्हणजे पीक तर गेलेच पूर्ण म्हणजे शेतकऱ्यांच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतात मातीसोबत उरलेली नाही अशा वेळेस ही योग्य वेळ नाही का सरकारच्या दृष्टीने कर्जमाफी करायची तर ही कर्जमाफीची घोषणा आज होणं सगळ्यांना अपेक्षित होतं परंतु सरकारनं फक्त आकड्यांचा खेळ केलेला आहे सरकार सांगतं की आम्ही सगळ्यात मोठं पॅकेज दिलं आजपर्यंतच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज दिलं तर मला एवढंही सांगायचं की आजपर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठं नुकसान शेतकऱ्यांचीही झालेली आहे एवढं नुकसान किंवा एवढा पाऊस विशेषतः मराठवाड्यात कधीच झाला नव्हता जवळपास काही ठिकाणी क्षमते म्हणजे सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस झालेला आहे आणि अशा वेळेस ही तुम्ही पॅकेजची घोषणा आजपर्यंतच्या इतिहासात सांगता मग नुकसानही आजपर्यंतच्या इतिहासात एवढं झालं नव्हतं म्हणजे पीक तर गेलंय जमीन स्वयं खडून गेलेली आहे अशा वेळेस कर्जमाफी होणं आणि पंजाब प्रमाणे मदत होणं अपेक्षित असताना सरकारनं फक्त ह्या आकड्यांचा खेळ केलेला आहे प्रत्यक्ष शेतकऱ्यांना जी मदत हवी होती किंवा जी अपेक्षा सरकारकडनं होती यात सरकार पूर्णतः अपेक्षित ठरलेलं आहे कर्जमाफ्याची गरज नाही असं त्यांचं म्हणणं आहे का नाही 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 मला मला त्यांना विचारायचं आपल्या माध्यमात मग मा कर्जमाफीची शेतकऱ्यांना गरज नाही असं त्यांचं म्हणणं आहे का थेट मदत तर करावीच लागेल परंतु ह्या थेट मदती पाहिजे पंजाब प्रमाणे तर मदत करायची आणि त्यांच्या बाजूला जे दोघं जण बसलेले होते ते उद्धव ठाकरे सरकारमध्ये होते ना अर्थमंत्री त्यातले एक जण होतेच पॅकेज पॅकेजचा खेळ करण्यापेक्षा म्हणजे तुमचं पॅकेज कितीच त्यांचं कितीच ह्यापेक्षा प्रत्यक्ष शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी किती मिळणार हे सरकारनं सांगावं फक्त पॅकेज आकडे फुगवून सांगितले म्हणजे शेतकऱ्यांना किती मिळणार एका शेतकऱ्याला प्रति हेक्टरी किती रक्कम देणार हे जर त्यांच्यापेक्षा पंजाबपेक्षा जास्त दिलं असतं मग सरकारला अधिकार होता की आजपर्यंत इतिहासात सगळ्यात मोठं पॅकेज आम्ही दिलं मला आपल्याला एवढंच आहे की मनरेगा मार्फत जे सांगतायत ह्याला किती मनुष्य दिवस आहेत आणि शेतकऱ्यांनी आता गाळ आणायचा तर महाराष्ट्रातलं असं कुठं धरण आहे का कोर्डं की तिथून आज गाळ काढून आणून टाकू शकतो आपण त्यामुळे हे काहीतरी आकडा फुगून सांगायचा आणि फक्त शेतकऱ्यांना काहीतरी खोट्या आशेवर ठेवण्यासारखा प्रकार असं मला वाटतं शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची अपेक्षा हीच होती की पंजाबपेक्षा जास्त मत आपल्याला मिळेल कमीत कमी पंजाब मदत मिळेल आणि कर्जमाफीची जी मुख्यमंत्री म्हणली होती योग्य वेळी करू तर मला त्यांना शेतकऱ्यांना वाटत ह्याच्यापेक्षा अजून कुठली वाईट वेळ यावी आमच्यावर त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना योग्य यो वेळ वाटेल योग्य वेळ नव्हती का हाच शेतकरी प्रश्न विचारतो पॅकेज पॅकेजचा खेळ करण्यापेक्षा आज पॅकेज किती हजार कोटीचं आहे पेक्षा सगळ्यात महत्वाचं प्रत्येक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी त्याच्या खात्यावर किती पैसे मिळणार हे गरजेचं होतं म्हणजे पंजाब सरकार जर प्रति हेक्टरी पन्नास हजार देऊ शकत आहेत तर मग तुम्ही साडेआठ हजार पुढे गेलाच नाहीत आणि कर्जमाफीची योग्य वेळ नव्हती का ह्या दोन अपेक्षा शेतकऱ्यांकडनं होत्या आणि त्या अपेक्षा शेतकऱ्यांच्या खोल ठरलेल्या आहेत शेतकऱ्यांची सरकार कोण ठेवत आहेत आणि मनरेगामधनं किती दिवसात देणार किती मँडिज म्हणजे किती मनुष्य दिवस त्याला कुशल किती अकुशल किती हा फक्त आकड्यांचा खेळ आहे प्रत्यक्ष खात्यावर साडेतीन लाख रुपये आहेत का त्या तसं तसं सांगा मुख्यमंत्री की आम्ही सोडून गेलेल्या जमिनीच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर साडेतीन लाख रुपये टाकू मग मा आपण मान्य करू ती मोठी मदत आहे म्हणून शेतकऱ्यांना मदत करावी लागेल आणि बाकीच्या शक्तीपीठ सारखा विषय आहे शे शक्तीपीठला शेतकऱ्यांचा विषय त्या गोष्टी थांबाव्यात माग कराव्यात था त्यात ठेवाव्यात ना आता एवढं चालू असताना शक्तीपीठच्या मोजने चालू आहेत केवायसीच्या बाबतीत मागच्या आठवड्यात सांगितलं की केवायसीची के आठ के के नाही केवायसीची गरज नाही परंतु ऑगस्ट पर्यंतची जी मदत आली ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेलं नाही त्यांना मदत मिळाली नाही आणि जर शेतकरी केवायसी करायला गेला तर साईट बंद आहे असं कसं म्हणजे त्यांना मदत दिवाळीच्या आधी कशी मिळणार काय करून दाखवलं खर तर खर तर सप्टेंबर ही अतिवृष्टी झाली होती त्याच वेळेस यांनी ह्या शेतकऱ्यांना दिलासा देणं गरजेचं ह्याला उशीर झालाय अजून पैसे द्यायला किती उशीर होतोय हाही प्रश्न आहे आणि तुम्हाला मी आता सांगितलं की ऑगस्ट पर्यंतची जी बावीसशे कोटी रुपये जाहीर केले होते त्यातून ज्यांची केवायसी झाली नाही सरकार एका बाजूला म्हणतो केवायसी करायची गरज नाही आणि ज्यांची केवायसी झालेली नाही त्यांच्या खात्यावर पैसे पडत नाहीत तो परत केवायसी तर ती बंद आहे हे कस करून दाखवलं म्हणता येईल दिल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा